जेवण झाले का? Welcome ताई. जय हरी विठ्ठल, जय श्रीराम. सुरेश मनगुडे हाय. रायाप्पा धुलगुडे, जेवण झालं का? विठ्ठल. रामकृष्ण हरी सर्वांना. हो, झालं जेवण आमचं, आताच झालं बघा. जेवण करूनच बसले लाईव्हला. जयश्री, कोठे आहे पैलवान तुमचा? काय माणसं आहे, पाठीत लागली बघ. ताई, आपल्या मुकेश कुमार, हॅलो बेबी, कसी हो, कैसी हो? बर, जेवण झालं का ताई? बोल ना. हो दादा, जेवण झालं आमचं. झाले का जेवण सर्वांचे? तुमचे सर्वांचे झाले का जेवण? आमचं झालं बघा. जेवण करूनच मी लाईव्हला आले. बोला, पटापट बोला, कारण वेळ खूप कमी आहे आपल्याला. लगेच बंद करायला लाईव्ह. उशीर झाला, 9ला यायचं होतं मला लाईव्हला, पण उशीर झालाच थोडा.
अगं ताई, माझं तर रोजच भांडण असते. सारखी भांडत असते बघा. हिंदी में बोलो यार. टिपिकल शीतल, हाय ताई. हाय टिपिकल शीतल, नमस्कार ताई. कुठून आहे तुम्ही? हाँ दादाजी, आप कैसे हो? हम अच्छे हैं. हमें ज़्यादा हिंदी नहीं आता, इसलिए हम हिंदी में बात नहीं करते. आपको समझ नहीं आती क्या है मराठी? शीतल ताई नमस्कार. रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी महादेव दादा. ताई आपल्या धाराशिवकर. बर, मस्त. मी सांगलीची आहे ताई. अमोल शिंदे हाय, नमस्कार ताई. नमस्कार सर्वांना. रामकृष्ण हरी. कशात सगळे? मस्त ना? मस्त राहा बरं का.
दुःख अडवाईला उंबऱ्यासारखी.
इंस्टाग्रामला फॉलो करा. रायप्पा धुलगुडे, मधु बिराजदार हाय. शीतलताई बोल ना. झाले का जेवण ताई? हो ताई, जेवण झाले आमचे. तुमचं झालं का जेवण शीतलताई? ताई, आपल्या दोघींची भांडणे होऊ दे. नाही बाबा नो, मला आधीच भांडण्याची भीती वाटते, त्यामुळे आपण कोणाचं भांडणं करत नाही. किती शिक्षण झाले तुमचे मनीषा पानसरे? माझं शिक्षण जास्त नाही ताई. ओनली सूप नवीन याच्या सूप. बर, हॅलो नमस्ते. हॅलो नमस्ते. नवीन दिसताय चॅनलवरती. बर, स्वागत आहे तुमचं बरं का मनीषा ताई. नमस्कार. बोला.
आता ही जयश्री कोण आहे काय माहिती. सगळं सारखं भांडणं जाऊ, भांडणंच काय तुम्हाला वेळ पडले? विचार ना काहीतरी, कशी आहेस, बरी आहेस का, नवीन जुनी काहीतरी म्हणजे काहीतरी माहिती विचारा. भांडण करून काय भेटणार आहे तुम्हाला?
कोणाचं मान
ताई, तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्या नाशिकला भरपूर आहे. बर.
कोणाचं भांडण आहे?
काय माहित. रिशीद शेख, राशीद शेख, हाय. बोला, नमस्कार. रामकृष्ण हरी सर्वांना. ईश्वर मकवना, हाय. जयश्रीताई कुठून? मनीष दामोदर कुठे आहे? सांगली. नमस्कार, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शांताराम पाडवळ रायबा, आज टोनेवाडीला आलो होतो. रायप्पा धुलगुडे, कुठून आहे तुम्ही? रायप्पा धुलगुडे. मी सांगलीची आहे, पण सांगली जिल्ह्यात राहते, तालुका जत. मधुकर कांबळे, ताई तुम्ही कुठून बोलताय? जत तालुक्यातून आहे, जत तालुक्यातून. अरुण प्रकाश मोरे, नमस्कार. योगेश पाटील, हाय दीदी, I am Nandurbarkar. मस्त मस्त, thank you दादा. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. कशा आहात सगळे? मस्त ना? खैराव, खैरावच आहे होय. बर. ताई, मी तुमचे व्हिडिओ बघतो बर का, खूप छान असते व्हिडिओ तुमचे. बर. मधुकर कांबळे, धन्यवाद दादा, धन्यवाद, thank you. जेवण झालं का ताई? हो झालं. राजकुमार गुटुकडे, पडसाळी माढा, जय महाराष्ट्र. हाय, रामकृष्ण हरी दादा. माढा तालुक्यातून आहे का तुम्ही? बर. पडसाळी.
मुटुकळे का काय मुटुकळे वाटतं. कुठून बोलत आहे ताई? ताई, तुमच्याकडे 1-2 दिवसात पाऊस पडला काय थोडाफार? नाही दादा, पडला नाही आमच्याकडे पाऊस. शिवाजी कोकट, रामकृष्ण हरी तुम्हाला. Thank you, Ramakrishna Hari तुम्हाला पण. ABCDEFGHI like केले. बर, thank you. Sachin More हाय. मी जत तालुक्यातून आहे, जत तालुक्यातून. राजकुमार, कुठून बोलत आहे ताई? जत तालुक्यातून. इतक्या दिवस कुठे होता? 2 दिवस तर आले नाही, इतके दिवस काय? काल पण, काल नव्हते वाटतं आले, परवा दिवशी आलते ना लाईव्हला मी. कृष्णा घोडके दोस्त आहे. बर बर, मृदुंग वादक मस्त. हाय किसान राघवनी, राघवनी हाय. शिवाजी कोकट, लाईक केले आहे तुम्हाला. बर, thank you दादा. मला येऊन 3 महिने झाले आहे. बर. निलेश तुनगर हाय. कृष्णा घाडी हाय. मला ओळखलं का? ABCDFG नाही हो ओळखलं. Sachin More good night. Maharaj Mehraj, Suhas Patil कुठे आहेत? सुहास पाटील नाहीत अजून आले, कुठे गेले काय माहिती. बघूया की सुहास दादा येतील लाईव्हला, जर कामात असतील तर नाही येणार. लाईट लावा, तुमचा चेहरा दिसत नाही. पोपट, काय काम चालू आहे आता? बसले लाईव्ह बोलत तुमच्यासोबत. बोला. ABCD कोण आहे तुम्ही? नाव काय काय माहिती. DP तर वेगळाच दिसतोय काहीतरी. कुठून आहे तुम्ही? मच्छरवाला कुठे आहे? सगळ्यांना ओळखता तुम्ही, तुमच्या आयडीचं नाव कसं काय चेंज केलंय मग? मच्छरवाले दादा अहो कुठे गेलेत काय माहीत, त्यांची तब्येत कशी आहे? ॲक्सिडेंट झालता म्हणे त्यांचा, पण तिथनं पुढं ते लाईव्हच नाही आले हो. काय चाललंय ताई, जेवण झालं का तुमचं? ज्ञानेश्वर मोरे, हो दादा जेवण झालं. मनीष पानसरे, कुठून बोलताय? किसान, हो काय काम चालू आहे का? हो चालू आहेत की, बाजरी काढली आज रानातनं बाहेर. कुठून बोलता? अंधार आहे, लाईट नाही. अहो लाईटीच्या खालीच बसले दादा मी. हाय ताई. खंडू शिंदे भाजदास बाबाराव कुंटेफळ, रामकृष्ण हरी, लातूरहून आहे. बर. ABCD कोण आहे तुम्ही? नाव सांगा पटकन आणि कुठल्या गावचं आहे ते पण सांगा. तुम्ही ओळखीचेच वाटताय पण आता मला नाही ओळखत. लसूण कुठे ठेवला आहे? आहे ना लसूण पण. पण तुम्ही आयडीचं नाव कसं काय चेंज केले? राजेंद्र नाईस ताई, जाऊबाईचा परत व्हिडिओ काढा. <laughs> अहो ती नको म्हणत होती ना व्हिडिओ बनवायला, म्हणून ती मुद्दाम तिला वाटलं असं ओरडल्यावर मी टाकणार नाही, म्हणून तिनं अशी जोरात ओरडली, पण तरी पण मी टाकला. मला लय भारी वाटलं म्हणून टाकला मी. ताई तुमचं शिक्षण किती झालं आहे? तुम्ही फटक्यात इंग्रजी वाचता. ज्ञानेश्वर मोरे, धन्यवाद दादा. ताई तुमचं गाव कोणतं? टोनेवाडी गाव, तालुका जत, जिल्हा सांगलीहून आहे मी दादा. मनीषा कोठे राहते तू? काल टोनेवाडीमध्ये आलो होतो. अहो पण नाव तरी सांगा तुमचं कोण आहे आणि नाव सांगा, तुमचं गाव सांगा म्हणजे ओळखू येईल. कुठून बोलता? कृष्णाघाडी जतवरून. शुभराव इंगळे. कोण कोण नवीन आहे चॅनलवरती स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा जाता जाता आणि बेल आयकॉन घंटी दाबा बरं का. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल आंबेकर हाय. विजय वारकड हाय. बोला बोला. सौरभ इंगळे हाय. कुठून बोलता? जतवरून. ताई तुमचं शिक्षण किती झालं आहे? तुम्ही सांगितलं नाही. अहो दादा ज्ञानेश्वर मोरे कुठून आहात? अहो दादा माझं शिक्षण जास्त नाही झालं. वायपळे कुठे आहे तेथे? वायफळे आहेत की गावगाव वायफळे आडनाव. जेवण झालं का? हो झालं. विजय वारकड. मंगेश देव काळोखात काय करतेस? रामचंद्र लोखंडे. रामकृष्ण हरी दादा, लय दिवसातून आला लाईव्हला. 2 दिवस कुठे गेलता काय? 2-3 दिवस नाही आला लाईव्हला तुम्ही. ताई पेरूची बाग कशी? मस्त आहे मस्त. हांगेश्वर कोळपे. गणेश करांडे हाय. गणेश करांडे हा कोण नवीन? ताई मी 5 आई मुक्ता 5 फॉर्म मुक्ताई फॉर्म. सकाळी लय भारी गाणं म्हटलं होतं. धन्यवाद दादा, thank you बरं का.
सीमा खिल्लारे हाय. वायफळे ता जत. हां, वायफळे गाव जत तालुक्यातच आहे. एक गवळण म्हणा हो. आधी नाव सांगा मग गवळण म्हणते. ताई, आम्ही तालुका निफाड, जिल्हा नाशिक, शिरजगाव बोलतोय. बर. तुफान प्रामाणिक प्रामाणिक हाय. तुमचे आडनाव काय? उमाकांत लवटे. आमचे आडनाव नुलके आहे, नुलके. जय बाळूमामा माऊली. दीपक साखरे, जय जय बाळूमामा तुम्हाला पण. अच्छा, अहो मग अच्छा काय नाव सांगा पटकन. ताई, काय शेती काम चालू आहे? दादा, आता आमचं बाजरीचं सरमाड जे काल कापलेलं होतं ना, ते बाजूला काढला आज. आता उद्या नवीन दुसरंच काम आहे. उद्या काय करणार आहे ते सांगते की. मारुती क्षीरसागर, जेवण झालं का ताई? हो, झालं जेवण. संभाजी नुलके, संभाजी नुलके, पाऊस कसा झाला तिकडे? पाऊस आमच्याकडे एवढा जास्त नाही पडला आहे, पण आता सध्या नाही. तुम्ही ओळखा का विजय आवटे? कोण आहे संभाजी नुलके? तुम्ही ओळखा म्हणते. सगळ्यांना ओळखते लाईव्ह मधल्या माणसांना. सुहासदादांना ओळखते, परत मच्छरवाल्याला ओळखते. नेमकं कोण असेल? होय. रामकृष्ण हरी सर्वांना. नवीन कोण कोण आला चॅनलवरती आपल्या लाईव्हला, तर सुहास पाटील आल्यावर नाव सांगतो. अहो सुहास दादा कुठे गेलेत काय माहिती, येणार की अजून. गावरान बाजरी आहे का? होय सुशील शेळके, आहे की बाजरी. बाजरी आहे, पण तुम्हाला कशी पोचणार तुम्ही तेवढ्या लांब गावचे. सुहास पाटील जेवण करत आहेत. अरे वा, तुम्हाला कसं माहित? हाय भारती शिंदे. दीपक देशमुख, ताई तुम्ही शेतात राहता का? होय. नागेश पाटील, तुझे बुक. आमचं मांजर कुठे आहे? आहे की मांजर, मग धनगर आहे की. हो, धनगरच आहे आम्ही. ताई, बिबट्या हाय का तिकडं? नाही. ताई, जय बाळूमामा की जय हो. ताई, आमच्या इथे पण बाळूमामाची मेंढरं येऊन, आमच्या गावाला पण बाळूमामाची मेंढरं येऊन गेली आहेत. बर बर, मस्त मस्त. मग आरतीला जात होता का नाही दादा बाळूमामाच्या पालखीच्या आरतीला?
काय म्हणतात काय माहिती, असं कुठलं लिहायची पद्धत आहे रे देवाई. ताई, मी नारी सुवर्णा 5 व तले आहे. बर, नारी सुवर्णामधले का? बर. ताई, गाव कोणतं आहे? हॅलो निवृत्ती Kadam, daily life teen vlog, daily life teen vlog. बर. हाय हाय ताई, हाय. आझाद केलेलं पाखरू फक्त तुझंच ग. काय चॅनलचं नाव आहे? हा ताई, तुमच्याकडे 5 ची बाजरी आहे का गावठी? 5 महिन्याची नसते हो बाजरी, 3.5 महिने ते लईत लईत 3.5 महिनेच असते बाजरीचं, 5 महिने नसते. ताई, तुमचं भाग डोंगराळ आहे की घाटावर? डोंगराळ आहे, डोंगराळ. गाव कोणतं ताई तुमचं? जत. निवृत्ती कदम, आमचं गाव जत आहे, जत. आझाद केलेलं पाखरू फक्त तुझंच कोण आहे? ABCD कुठे गेले तुम्ही? नाव सांगा, बोलले मी तुम्हाला. कोणत्या जिल्ह्यात आलं? कोणत्या जिल्ह्यात आलं? सांगली, सांगली जिल्ह्यात. सांगली जिल्ह्यात येतो आम्ही, सांगली जिल्ह्यात. हो, बाळूमामाच्या आरतीला गेलेलो आहे आज. आमच्या शेतात पण येऊन मेंढरं सरली आहेत. बर बर, मस्त मस्त. आता तानाजी कांबळे हाय, जेवण झाले का? दत्ता घोरपडे हाय. संकेत पवार कुठे हाय? जत तालुका व तालुका जत आहे माहिती आहे व, पण तुमचं नाव सांगा. तुमचा DP पण नीट दिसेना झालाय. कमलाकर ए जाधव, तालुका कोणता तुमचा आहे? जत, कवठे महांकाळ. बाळासाहेब गरुळे गारुळे हाय. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी बरं का. आणि कोण कोण नवीन आला चॅनलवरती, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. जाता जाता बरेच जुने फॅन नाहीत आले लाईव्हला, कुठे गेलेत काय माहित, गायब झाले. नागज बर वायफळे ताई, आता कांदा काढणीला आला असेल. हो दादा, आलाय ना. ढालगाव जतमध्ये गाव कोणतं? टोनेवाडी. महेश हरगुडे सांगोला. उत्तम गावडे हाय. रमेश देवाडिगा हाय. बाळासाहेब मॅडम, तुम्हाला इंग्लिश चांगलं येतं. आपले शिक्षण किती आहे? शिक्षण जास्त नाही हो दादा. सुभाष बोरसे, बोरसे रांजणी. काय तुम्ही जिल्ह्यांची नावं सांगायला काय तालुक्यांची? राय मारुती नुलके यांच्या घरी आलतो. बर. सागर आवळी. बाळ दाखव के बाळ. माडग्याळ. पोरं झोपले ते हो. मॅडम, आपले शिक्षण किती झाले आहे? शिक्षण जास्त नाही दादा. ताई गुड नाईट. बर. फडतरवाडी, फडतरवाडी. बर. रामकृष्ण हरी. प्रभात तरंगे, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी तुम्हाला पण. टेंभुर्णी. चला, गुड नाईट सर्वांना. परत बोलू आता उद्या, कारण आज वेळ झालेला आहे. मला लाईव्हला यायलाच वेळ झाला, कारण मी 9ला येत असते लाईव्हला. आज जरा लेटच झालं यायलाच. कशी सुंदर. सर्जेराव तेलेकर, तासगाव. सावळज. बर. हाय हाय. चला बाय, गुड नाईट. तुम्ही काय नाव सांगितलं नाही, राहू द्या, उद्या सांगा नाव आल्यावर लाईव्हला. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबा, म्हणजे उद्या येतो बरं का. बरं बरं, उद्या या लाईव्हला नक्की या. बेल आयकॉन घंटी दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येते लाईव्ह आल्यावर पटदिशा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला बाय बाय. झोपा आता. सुजित कदम, good night.